नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की श्री विष्णू तिरुपती बालाजी कसे बनले. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एकदा सर्व देवतांनी मिळून यज्ञ करण्याचा विचार केला. त्याप्रमाणे यज्ञाची तयारी पूर्ण झाली. तेव्हा वेदने एक प्रश्न केला. त्यामुळे एक समस्या समोर आली. जेव्हा ऋषीद्वारे यज्ञ केला जातो तेव्हा त्याला देव ग्रहण करतात, परंतु जेव्हा देव यज्ञ करतील तेव्हा देवाने केलेल्या यज्ञाची आहुती कुणाला देणार? आता यासाठी सर्वश्रेष्ठ देव कोण हे ठरवणं अत्यंत गरजेचं होतं, जो इतर सर्व देवांनी केलेली आहुती स्वीकारेल. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही श्रेष्ठ होते, पण आता या तिघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण हे ठरवणार कसं, हा प्रश्न सर्व गणांसमोर पडला. तेव्हा भृगु ऋषींनी याचे दायित्व स्वीकारले. त्यांनी देवांची परीक्षा घेण्याचे ठरवले. ऋषींना आपापल्या स्थानी पोचून ते सर्वप्रथम आपल्या वडिलांच्या म्हणजेच ब्रह्मदेवांकडे आले. ब्रह्मदेवांची परीक्षा घेण्यासाठी भृगु ऋषींनी त्यांना नमस्कार नमस्कार जो आहे तर तो त्यांनी केला नाही. यामुळे ब्रह्मदेव अत्यंत क्रोधित झाले. ब्रह्मदेवांनी त्यांना शिष्टाचाराविषयी सांगण्यास सुरुवात केली. पण भृगु ऋषींना गर्व होता की ते परीक्षा घेत आहेत, म्हणजेच ते परीक्षक आहेत. आपलं पिता पुत्रांचं आज नातं नाही. भृगु ऋषी ब्रह्मदेवांसोबत अशिष्टाचारानं वागू लागले. तेव्हा ब्रह्मदेवांना खूप राग आला आणि त्यांनी आपला कमंडलू घेऊन त्याच्या मागे लागले. मारण्यासाठी त्याला त्या मागे धावू लागले. भृगु ऋषी तिथून कसे बसे त्या ठिकाणाहून निघून गेले. त्यानंतर ते भगवान शिवाला भेटण्यासाठी कैलास पर्वतावरती गेले. तिथे कोणतीही पूर्वसूचना न देता तसेच तेथील गणांशी परवानगी न घेता ते थेट ज्या ठिकाणी शिव आणि पार्वती विश्राम करत होते तेथे पोहोचले. तेथे ते न सांगता पोहोचले तरी देखील ते अशिष्टाचारानेच वागत होते. तरी देखील महादेव शांत होते, पण त्यांच्या शांततेचं कारण भृगु ऋषी समजू शकले नाहीत. भृगु ऋषी त्यांना बोलू लागले की तुम्ही कुणीही तपश्चर्या केलेली नाही, त्याला काहीही वर देऊन टाकता, तुम्ही काहीही विचार करत नाहीत. असे बोलणे ऐकल्यावरती महादेवांना खूप राग आला आणि भृगु ऋषींना मारण्यासाठी त्यांनी आपले त्रिशूल उचलले. तेव्हा भृगु ऋषी तेथून देखील पळाले. शेवटी ते श्रीहरी विष्णूंच्या क्षीरसागरी गेले. श्रीहरी विष्णू तेव्हा शेषशय्येवरती निद्रा घेत होते आणि माता लक्ष्मी त्यांचे चरण दाबत होत्या. महर्षी भृगु दोन ठिकाणावरून अपमानित होऊन तिथे आले होते. त्यांचं मन खूप दुःखी होतं.
त्यांनी श्रीहरी विष्णूंना झोपलेलं पाहिलं. त्यांना काय झाले कुणास ठाऊक. त्यांनी श्री विष्णूजींना जागवण्यासाठी त्यांच्या छातीवरती एक लात मारली. त्यामुळे श्री विष्णू जागे झाले आणि ते भृगु ऋषींना म्हणाले, ब्राह्मण देवता, माझे शरीर एखाद्या वज्रासमान कठोर आहे आणि आता तुमचे शरीर तपामुळे दुर्बल झालेलं आहे. तुम्ही लात मारल्यामुळे तुम्हाला कुठे काही दुखापत तर झाली नाही ना? तुम्ही मला सावधान केलं, त्यासाठी तुमचे हे चरणचिन्ह माझ्या हृदयावरती नेहमी राहतील. भृगु ऋषींना आश्चर्य वाटले. त्यांनी तर देवाची परीक्षा घेण्यासाठी हा अपराध केलेला होता, परंतु श्रीहरी विष्णू ती शिक्षा देखील हसत स्वीकारत होते. तेव्हा त्यांनी विचार केला की श्री विष्णूंसारखी विनम्रता आणखी कोणाकडेच नाही. त्यामुळे श्रीहरी विष्णू हे सर्वश्रेष्ठ देवता आहेत. तिन्ही देवांची परीक्षा घेऊन झाल्यानंतर ते पुन्हा ऋषींना भेटण्यासाठी आले. त्यांनी त्यांना संपूर्ण घटना सांगितली. तेव्हा सर्व ऋषीगणांनी असा निर्णय घेतला की श्रीहरी विष्णू हेच यज्ञाचे प्रधान देव असतील आणि त्याचा मुख्य भाग त्यांना दिला जाईल. पण माता लक्ष्मी महालक्ष्मी मात्र भृगु ऋषींनी आपल्या पतीच्या छातीवरती लात मारली हे पाहून त्या अत्यंत क्रोधित झाल्या. त्यांना ह्या गोष्टीचा खूप राग होता की त्यांनी ऋषींना शिक्षा करण्याऐवजी त्यांचे चरण पकडून त्यांची क्षमा मागितली. क्रोधाने पेटलेल्या महालक्ष्मी मातेला वाटले की मी ह्या जगामध्ये त्याला सर्व शक्तिमान समजते, तो तर एक निर्बल आहे. ते धर्माची रक्षा करण्यासाठी अधर्मी लोकांचा आणि दुष्ट लोकांचा नाश कसा करतील? रागाच्या भरामध्ये महालक्ष्मीने श्री विष्णू आणि वैकुंठ दोघांचा त्याग करण्याचे ठरविले. पत्नी ही आपल्या पतीला सर्वश्रेष्ठ मानत असते, पण जर पत्नीसमोर कोणी त्याच्यावरती प्रहार केला आणि पती मात्र त्याला कोणत्याही प्रकारचा प्रतिकार करणार नाही, ही गोष्ट त्यांच्या मनाला पटत नव्हती. तेव्हा महालक्ष्मीने ठरवलं की ही जागा माझ्या राहण्यायोग्य नाही, पण वेगळं राहावं तरी कसं? श्री विष्णूपासून वेगळं होऊन राहिलं तरी तिलाच जमणार नव्हतं. म्हणून ती योग्य वेळेची वाट पाहू लागली. श्रीहरी विष्णूंनी हिरण्याक्षाचा उद्धार करण्यासाठी वराह अवतार घेतला आणि दुष्टांचा नाश केला. महालक्ष्मीला हीच योग्य वाटली वेळ वाटली. महालक्ष्मीने वैकुंठाचा त्याग केला आणि ती पृथ्वीवरती एका वनामध्ये तपश्चर्या करू लागली. तप करता करता मातेने आपल्या शरीराचा देखील त्याग केला. श्रीहरी विष्णू वराह अवतारातील आपलं कार्य संपून जेव्हा वैकुंठाला आले तेव्हा तिथे तर महालक्ष्मी नव्हती. तेव्हा महालक्ष्मीला ते शोधू लागले. श्रीहरी विष्णूंना तिन्ही लोकांमध्ये त्यांनी शोधले, पण तपाच्या जोरावरती महालक्ष्मी मातेने भ्रमित करण्याची शक्ती प्राप्त करून घेतली होती. त्याच शक्तीचा उपयोग करून त्यांनी श्री विष्णूंना देखील भ्रमित ठेवलं. पण शेवटी श्री विष्णूंनी त्यांचा पत्ता हा लावलाच. पण तोपर्यंत महालक्ष्मीने आपल्या शरीराचा त्याग केलेला होता. दिव्य दृष्टीने त्यांनी पाहिलं की महालक्ष्मीने चोलराजच्या घरी जन्म घेतला आहे. तेव्हा श्रीहरी विष्णूंनी विचार केला की महालक्ष्मीने त्यांचा त्याग त्यांना सामर्थ्यहीन समजल्यामुळे केला आहे. यासाठी ते ह्या वेळेला मातेला प्राप्त करण्यासाठी आपल्या शक्तीचा उपयोग करणार नाहीत. महालक्ष्मीने मानव रूप घेतलेले आहे, म्हणून ते देखील साधारण माणसांप्रमाणेच व्यवहार करतील आणि महालक्ष्मीचे हृदय आणि विश्वास जिंकतील. त्यांनी श्रीनिवासाचे रूप घेतले आणि पृथ्वीलोकात चोलनरेषेच्या राज्यामध्ये राहू लागले. ते महालक्ष्मीला भेटण्याच्या योग्य वेळेची प्रतीक्षा करायला लागले. राजा आकाश राज जो होता तो निपुत्रिक होता. त्यांनी शुक्रदेवाच्या आज्ञेप्रमाणे संतान प्राप्तीचा यत्न केला. राजाने त्या जागी खोदले तर तेथून एक पेटी निघाली, ज्या पेटीमध्ये एक खूपच सुंदर कमळावरती कोमल नाजूक कन्या होती. ती महालक्ष्मी होती. राजाच्या मनातील इच्छा पूर्ण झाली. ती कन्या कमळाच्या फुलात भेटली म्हणून तिचे नाव पद्मावती त्यांनी ठेवले. पद्मावती ही नावाप्रमाणेच रूपवती आणि गुणवती होती. साक्षात माता लक्ष्मीचा अवतार होती. आता पद्मावती लग्नायोग्य झाली होती. एके दिवशी ती आपल्या बागेत फुलं तोडत होती. त्या बागेमध्ये श्रीहरी विष्णू म्हणजे श्रीनिवास देखील तेथे गेले होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक हत्ती एका तरुणीच्या मागे लागलेला आहे आणि तिला तो घाबरवत आहे. राजकुमारी सोबत आलेले सैन्य देखील मागे सरले होते. तेव्हा श्रीनिवासने बाण चालवून त्या हत्तीला थांबवले आणि पद्मावतींची रक्षा केली. श्रीनिवास आणि पद्मावती यांनी एकमेकांना पाहिले आणि त्यांच्या मनात एकमेकांविषयी ओढ निर्माण झाली. दोघे देखील काही न बोलता आपापल्या घरी निघून गेले. श्रीनिवास घरी तर आला, पण त्याचं मन मात्र पद्मावतीचाच विचार करत होतं. ते पद्मावतीचा ठिकाणा कसा काढावा हा विचार करत होते. त्यानंतर श्रीनिवासने एका ज्योतिषीचा वेश धारण केला आणि पद्मावतीचा ठिकाणा शोधू लागला. हळूहळू श्रीनिवास ज्योतिषीची ख्याती संपूर्ण चोल राज्यामध्ये पसरली. पद्मावतीच्या मनामध्ये श्रीनिवासविषयी प्रेम जागृत झालं. ती देखील श्रीनिवासला भेटण्यासाठी व्याकुळ झाली होती, पण कोणत्याही प्रकारचा पत्ता ठिकाणा माहीत नसल्यामुळे तिचे मन खूप चिंतित होते. या चिंता आणि प्रेमाच्या विरहामुळे तिने भोजन आणि शृंगार करणे देखील सोडून दिले होते. यामुळे तिचं शरीर कमकुवत बनत गेलं. राजाला आपल्या मुलीची ही अवस्था पाहिली जात नव्हती, त्यामुळे ते खूपच चिंतित झाले होते. ज्योतिषीच्या प्रसिद्धीची माहिती राजाच्या कानापर्यंत पोहोचली. राजाने ज्योतिषी श्रीनिवासांना बोलावले आणि सर्व सांगून आपल्या मुलीच्या अशा दशेचे कारण काय आहे ते त्यांनी विचारले. श्रीनिवास जेव्हा राजकुमारीला पाहण्यासाठी तेथे पोहोचले तेव्हा त्यांनी तिथे पद्मावतीला पाहिले.
त्यामुळे ते खूपच आनंदी झाले. ते त्यांच्या प्रयत्नामध्ये सफल झाले होते. त्यांनी पद्मावतीचा हात आपल्या हातात घेतला. थोडा वेळ हाताकडे पाहत ते म्हणाले, तुमची मुलगी प्रेमविरहामध्ये खंगत आहे. तुम्ही हिचा लवकरात लवकर विवाह करून द्या, त्यामुळे ही पुन्हा स्वस्थ होईल. पद्मावतीनं तेव्हा श्रीनिवासकडे पाहिलं. त्याला पाहता क्षणी तिने त्याला ओळखले. तिच्या चेहऱ्यावरती प्रसन्नतेचे भाव आले आणि ती हसू लागली. खूप दिवसानंतर आपल्या मुलीला असे आनंदी पाहून राजाने विचार केला की ज्योतिषाने जे सांगितलं ते अगदी तंतोतंत बरोबर आहे. राजाने श्रीनिवासला विचारलं, ज्योतिष महाराज, जर आपल्याला हे माहीत आहे की माझी मुलगी प्रेमविरहामुळे दुःखी होती, तर तुम्हाला हेही माहीत असेल की ती व्यक्ती कोण आहे. तो जो कोणी असेल त्याच्याबरोबर मी तिचा विवाह करण्यास तयार आहे. तेव्हा श्रीनिवास म्हणाले, महाराज, एक दिवस तुमची मुलगी बागेत फुले तोडायला गेली होती. तेव्हा एका हत्तीने तिच्यावरती हमला केला होता. तेव्हा तुमचे सैनिक देखील मागे हटले होते. तेव्हा राजकुमारीला एका धनुर्धारीने वाचवलेले होते. राजा म्हणाले, हो, माझ्या सैनिकांनी हे मला सांगितलेले होते की एका वीर पुरुषाने माझ्या मुलीचे प्राण वाचवलेले आहेत. पण त्या घटनेचा आणि माझ्या मुलीच्या प्रेमाचा इथे काय संबंध आहे? तेव्हा श्रीनिवास म्हणाला, महाराज, तुमच्या मुलीला तिचा जीव वाचवणाऱ्या त्या तरुणासमवेतच प्रेम झाले आहे. राजाने विचार के विचारणा केल्यावरती श्रीनिवासने सांगितले की तो कुणी सामान्य युवक नाही, तर तो स्वतः शंखचक्रधारी भगवान श्रीहरी विष्णू आहेत. यावेळी ते वैकुंठाला सोडून मानव रूपात श्रीनिवासच्या रूपात श्रीनिवासच्या नावाने पृथ्वीवरती राहत आहेत. तुम्ही तुमच्या मुलीचा विवाह त्याच्यासोबत करा. मी त्यांच्याशी विवाह कसा करायचा हे सारं काही पाहून घेईल. त्याची सारी मी व्यवस्था करेल. हे सारं ऐकून राजा फार आनंदित झाला. आपला जावई स्वतः श्रीहरी विष्णू बनतील या गोष्टीचा त्याला खूप हर्ष झाला. श्रीनिवास आणि पद्मावती यांचा विवाह ठरला. श्रीनिवासने म्हणजेच श्री विष्णूंनी शुक्रदेवाच्या मदतीने सर्व देवी देवतांना आपल्या लग्नाचे आमंत्रण पाठवले. शुक्रदेवाच्या सूचनेनुसार सर्व देवी देवता खूप आनंदी झाले. सर्व देवी देवता श्रीनिवासला भेटण्यासाठी पृथ्वीवरती आले. परंतु श्रीनिवासला ह्या आनंदासोबतच एक चिंता देखील सतावत होती. तेव्हा देवांनी त्यांना विचारले, भगवंत, पूर्ण विश्वाची चिंता तुम्ही हरण करता आणि अशा आनंदाच्या क्षणी आपण इतके चिंतातूर का आहात? तेव्हा श्रीनिवास म्हणाले, चिंतेची तर बाब आहेच की, कारण माझ्याकडे धनाची कमी आहे. महालक्ष्मीने माझा त्याग केला आहे, त्यामुळे मी धनहीन झालो आहे. स्वतः ध महालक्ष्मीने तपश्चर्या करून स्वतःच्या शरीराचा त्याग केला आणि मानवरूप धारण केले आणि मागील जन्माच्या सर्व आठवणींना त्यांनी गुप्त केलेले आहे. त्यामुळे तिला ह्या गोष्टीची आठवण नाही की ती महालक्ष्मी आहे.
ती तर स्वतःला राजकुमारी पद्मावती समजते. त्यामुळे मी देखील निर्णय घेतला आहे की जोपर्यंत मी महालक्ष्मीचे प्रेम आणि विश्वास जिंकत नाही तोपर्यंत माझ्या शक्तीची मी जाणीव होऊच देणार नाही. मी आपली कोणतीही लीला दाखवणार नाही. यामुळे मी देखील एक साधारण मानवाचे जीवन जे आहे ते जगत आहे आणि ती आहे राजकुमारी. राजाच्या मुलीशी लग्न करायचे आणि तिच्यासोबत संसार करायचा म्हणजेच त्यासाठी धन, वैभव आणि ऐश्वर्याची गरज आहे. ते सर्व मी कुठून आणू? खुद्द श्रीहरी विष्णूंना धनाची कमतरता भासू लागली. हीच तर भगवंताची लीला होती. श्रीहरी विष्णू आता विवाहासाठी धनाचा प्रबंध कसा करतील यामुळे ते चिंतेत होते. सर्व देवतांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना देखील आश्चर्य वाटले. तेव्हा सर्व देवता त्यांना म्हणाले, तुम्हाला जितक्या धनाची आवश्यकता असेल तितक्या धनाची व्यवस्था तुम्हाला कुबेर देवता करून देतील. देवतांनी कुबेरांचं आवाहन केलं तर तेथे कुबेरदेव प्रकट झाले. कुबेर देवता म्हणाले, ही तर माझ्यासाठी एक आनंदाची बाब आहे की मी भगवंतांसाठी काही करू शकेल. मी तुमच्यासाठी लगेचच जितके धन हवे त्या धनाची व्यवस्था करतो, तुम्ही निश्चिंत राहावे. तेव्हा श्रीहरी विष्णूंनी कुबेरांना सांगितले, यक्षराज कुबेर, तुम्हास महादेवांनी जगाचा आणि देवतांचा धनाचा प्रबंध करण्यासाठीचा दायित्व दिलेला आहे. त्यातून मला गरज असेल तितकं धन मी घेईल, पण त्यासाठी माझी एक अट आहे. श्रीहरी विष्णू कुबेरासोबत धनप्राप्तीसाठी एक अट ठेवतात. ती ऐकून सर्व देवता आश्चर्यचकित होतात. श्री विष्णू म्हणतात की मी जे धन कुबेराकडून घेणार आहे त्यासाठी महादेव आणि ब्रह्मदेव साक्षी राहतील. कुबेराकडून जे धन मी घेणार आहे ते मी कर्जाच्या रूपात घेणार आहे आणि पुढे भविष्यात मी त्याला ते व्याजासकट परत करेल. श्री विष्णूंचे हे बोलणे ऐकून कुबेरासकट सर्व देवता विस्मयात पडले. हे एक दुसऱ्यांकडे ते पाहू लागले. तेव्हा कुबेर म्हणाले, भगवंत, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, पण असे काही तुम्ही बोलू नका. जर तुमची अवकृपा माझ्यावरती झाली तर माझ्या कोशातील सर्व धन नष्ट होईल. तेव्हा श्रीहरी कुबेरांना शांत करत म्हणाले, तुझ्याकडून काहीही चूक झालेली नाही. मी मानव रूपात आहे, त्यामुळे मानवापुढे येणाऱ्या सर्व समस्या ज्या आहेत त्या मी अनुभवणार आहे. धनाची कमतरता आणि कर्जाचा डोंगर खूप मोठा असतो. कुबेर म्हणाले, भगवंत, जर मानवाप्रमाणे आपण माझ्याकडून कर्ज घेणार असाल तर तुम्हाला मला हेही सांगावं लागेल की ते तुम्ही कसं परतफेड कराल. माणसाला एखादं कर्ज मिळवण्यासाठी खूप साऱ्या अटी पूर्ण कराव्या लागतात. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणाले की कुबेर, हे कर्ज मी नाही तर माझे भक्त परत करतील, पण मी देखील त्यांच्याकडून कोणते उपकार घेणार नाही. मी माझी कृपा त्यांच्यावरती ठेवेल, ज्यामुळे ते धनवान बनतील. कलियुगामध्ये पृथ्वीवरती जे माझी पूजा करतील त्यांना धन, ऐश्वर्या आणि वैभव प्राप्त होईल.
भक्त मला जे दान करतील त्यातून मी तुझं कर्ज चुकतं करेल. कुबेर म्हणाले की भगवंत, कलियुगात मानव जातीवरती धनाच्या बाबतीत विश्वास ठेवणे योग्य नाही. त्यांच्यावरती आवश्यकतेपेक्षा जास्त विश्वास करणे हे योग्य असेल का? त्यावेळेस श्रीनिवास म्हणाले, शरीराचा त्याग केल्यानंतर तिरुपतीच्या तिरुमला पर्वतावरती बालाजीच्या नावाने लोक माझी पूजा करतील. माझ्या भक्तांची माझ्यावरती अतूट श्रद्धा असेल. ते माझ्या आशीर्वादाने त्यांचं प्राप्त जे काही धन असेल त्या धनामध्ये माझा देखील हिस्सा ठेवतील. या नात्यांमध्ये ना कोणी दाता असेल ना कोणी याचक असेल. कलियुगाच्या अंतापर्यंत भगवान बालाजी धन, ऐश्वर्या आणि वैभवाचे देवता बनून राहतील. अशा प्रकारे मी कलियुगाच्या अंतापर्यंत तुमच्याकडून घेतलेलं कर्ज व्याजासकट परत करेल. हे सारं ऐकून कुबेराने श्रीहरी विष्णूंना जितके धन हवे होते त्याची व्यवस्था केली. याला साक्षी ब्रह्मदेव आणि महादेव राहिले. दोघेही वृक्षरूपात साक्षी बनले. आजही पुष्करणी तीर्थाच्या किनारी ब्रह्मदेव आणि महादेव वडाच्या झाडाच्या रूपात साक्षी बनून उभे आहेत. असे म्हटले जाते की तेथे नवनिर्माण करत असताना जेव्हा ह्या दोन्ही झाडांना कापले जाऊ लागले तेव्हा त्यातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तेव्हापासून ह्या झाडांची देवतांप्रमाणे पूजा होऊ लागली. याप्रमाणे श्री विष्णू म्हणजेच बालाजी आणि पद्मावती म्हणजेच माता महालक्ष्मी यांचा विवाह खूप थाटामाटात साजरा झाला, ज्यामध्ये सर्व देवी देवता आले होते. बालाजीच्या मंदिरात येणारे भक्तगण दान दक्षिणा करून देवावरचे कर्ज उतरवत आहेत, जे कलियुगाच्या अंतरापर्यंत चालू राहील. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि वेगळ्या कथेसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.